ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड तालुक्यातील तुडये वृद्धाचा खून, संशयितास अटक, चंदगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. चंदगड तालुक्यातील तुडये येथील रामलिंग अर्जुन गवस, वय वर्ष 65, राहणार तुडये या वृद्धावर 1 मे रोजी खुनी हल्ला झाला होता. गवस यांचा बुधवारी उपचारादरम्यान मृत्यू झाला. संशयित आरोपी रामलिंग कल्लाप्पा पाटील, वय वर्ष 35 याला चंदगड पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 महिन्यातील हा तिसरा खून झाला असल्याने तुडये पंचक्रोशीत एकच खळबळ उडाली.
एकतर्फी प्रेम प्रकरणातून मुलीला विनाकारण त्रास देत असल्याची फिर्याद गवस यांनी वडगाव, बेळगाव कर्नाटक पोलीस ठाण्यात दिली होती. हा राग मनात धरून रामलिंग पाटील यांनी रामलिंग गवस यांना 1 मे रोजी त्यांच्याच घरात घुसून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली होती. त्यानंतर गवस यांना हुबळी येथील KIMS रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथे उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान दिनांक 3 मे रोजी गवस यांनी चंदगड पोलीस ठाण्यात रामलिंग पाटील विरोधात गुन्हा दाखल केला होता. मयत गवस व आरोपी रामलिंग हे शेजारी शेजारी राहायला आहेत. गवस यांच्या मागे पत्नी, मुलगा, विवाहित मुलगी असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.